नमस्कार मित्रांनो, मी Pravin Ahire महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. लाडकी बहीण योजनेसंदर्भात लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची माहिती आलेली आहे. पाहू शकता बघा, लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी खुशखबर, दोन मार्चची सर्वात मोठी खुशखबर, अतिशय महत्त्वाची माहिती, आत्ताची सर्वात मोठी अपडेट दोन मार्चची बघा, तीन हजार रुपये उद्यापासून सुरू. तीन हजार रुपये उद्यापासून तुम्हाला सुरू होणार आहे, उद्यापासून तुम्हाला जमा होणार आहे. त्या त्याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आज रोजीच्या जेवढ्या काय आलेल्या अपडेट आहेत तेवढ्या सगळ्या अपडेट मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सगळं काही समजून सांगतो. अजिबात टेन्शन घ्यायचं नाही, सगळं काही सगळं काही मी तुम्हाला समजून सांगतो. बघा, सर्व जी काही माहिती येत असते ती माहिती मी तुम्हाला अतिशय सोप्या भाषेत, आपल्या गावरानी भाषेत सगळं काही समजून सांगतो. त्यामुळे महिलांनी अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. तीन हजार रुपये उद्यापासून तुम्हाला सुरू होणार आहेत. पाहू शकता बघा, सकाळी दोन हप्ते जमा, उद्या सकाळीच तुम्हाला दोन हप्ते जे ते त्या ठिकाणी जमा होणार आहेत. त्याच्याविषयीची संपूर्ण माहिती आपण पाहिलेली, ही माहिती कोणी दिलेली ते पण मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगतोय. सगळं काही सगळं काही तुम्हाला समजणार आहे. सर्वांनी हा व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पाहायचा आहे. त्यानंतर पुढे पाहू शकता बघा, सर्वांना आठ हजार आठशे पन्नास रुपये सर्वांना आठशे पन्नास रुपयाचे एस एम एस आलेले आहेत. आता हे आठशे पन्नास रुपये कशाचे तुम्हाला वाटप होत आहेत, कोणता महिलांना मिळत आहेत ते पण आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सगळं काही आज रोजीच्या जेवढ्या काय आलेल्या अपडेट आहेत तेवढ्या सगळ्या अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. सर्वात अगोदर सर्वात अगोदर माझ्या महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींनो, लगेच व्हिडिओला लाईक करून टाका, पटापट एक लाईक करून टाका, बस सर्वांनी एक लाईक करून टाका, पटापट सर्वांनी लाईक करून टाका आणि चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेटसुद्धा सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतात. त्यामुळे सर्व महिला भगिनींनी लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणी असतील त्यांना पाठवून द्या, तुमचे नातेवाईक असतील त्यांना पण पाठवून द्या, म्हणजे जेणेकरून जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. अतिशय महत्त्वाची अपडेट आलेली आहे, अतिशय महत्त्वाची बातमी, आत्ताची सर्वात मोठी अपडेट आहे बघा तीन हजार रुपयांच्या संदर्भात. आता थेट तीन हजार रुपये तुम्हाला वाटप होणार आहे, त्याविषयीची सर्वात मोठी खुशखबर आपण पाहणार आहोत. त्यासोबतच बघा, सकाळीच दोन हप्ते तुम्हाला जमा होणार आहेत. आता हे दोन हप्ते तुम्हाला एकत्र मिळणार आहे, याची कोण कोणी माहिती दिली ते पण आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि आठशे पन्नास रुपये तुम्हाला कशाचे जमा होत आहेत ते पण आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आज रोजी जेवढ्या काय आलेले अपडेट आहे तेवढ्या सगळ्या अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये सगळं काही समजून घेणार आहोत. अतिशय सोप्या आणि गावरानी भाषेत मी तुम्हाला सगळं काही समजून सांगत असतो. तर नेहमीप्रमाणेच आपण जी काही माहिती आहे ती या ठिकाणी लगेच समजून घेऊया आणि संपूर्ण माहिती पाहूया. तर पहा, आज रोजी जेवढ्या काय आलेल्या अपडेट आहे तेवढ्या सगळ्या अपडेट आपण आता या ठिकाणी समजून घेऊया अतिशय सोप्या भाषेत आणि गावरानी भाषेत. बघा, ज्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखांपेक्षा कमी आहे अशा कुटुंबातील महिलांसाठी सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे. कोणत्या महिलांसाठी आहे तुम्हाला माहिती आहे, ज्यांचं उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी आहे त्या महिलांसाठी, ज्यांच्याकडे चारचाकी वाहन म्हणजेच कार वगैरे नाही त्या महिलांसाठी, अशा पद्धतीने ही योजना जी आहे ती सुरू केलेली आहे. आता या योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात दर महिन्याला दीड हजार रुपये जमा करण्यात येतात. दर महिन्याला सध्या तुम्हाला पंधराशे मिळत आहेत.
आणि याच महिन्यामध्ये म्हणजेच मार्च महिन्यामध्ये सर्वात मोठी अपडेट, सर्वात मोठी खुशखबर, आत्ताची सर्वात मोठी बातमी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. काय तर पंधराशे रुपयांवर तुम्हाला कदाचित सहाशे रुपये वाढू शकतात, सहाशे रुपयांची वाढ होऊ शकते आणि एकवीसशे रुपये तुम्हाला जमा होऊ शकतात. आता हे एकवीसशे रुपये कोणकोणत्या महिलांना पाहिजेत, किती महिलांची खरंच अपेक्षा आहे एकवीसशे रुपये तुम्हाला मिळाले पाहिजेत. सध्या महागाई खूप वाढते, दिवसेंदिवस जो काही आपण जर पाहिलं तर सगळं काही वाढतंय, तेल असेल, साखर असेल, सगळं काही वाढतंय. तर त्यामध्ये सहाशे रुपयांची जरी वाढ झाली तरी एकवीसशे रुपये तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत. आणि हे एकवीसशे रुपये कोणकोणत्या महिलांना पाहिजे त्यांनी पटापट कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. एकवीसशे रुपये पाहिजेत, एकवीसशे रुपये पाहिजेत लिहून पाठवा. बघा मार्च महिन्यामध्येच तुम्हाला ही खुशखबर मिळणार आहे, त्याची पण अपडेट आपण या ठिकाणी पाहणार आहोत. ही खुशखबर तुम्हाला कोणत्या दिवशी मिळेल ते पण मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आज रोजी जेवढे आलेले अपडेट आहे तेवढ्या सगळ्या अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. आता पुढची बातमी बघा, अतिशय महत्त्वाची माहिती आहे. जुलै दोन हजार चोवीसपासून या योजनेच्या अंमलबजावणीला सुरुवात झाली. आत्तापर्यंत या योजनेअंतर्गत महिलांच्या खात्यामध्ये एकूण सात हप्ते जमा करण्यात आले. सात हप्ते तुम्हाला आलेले आहेत का? बघा आत्तापर्यंत सात हप्ते सरकारने दिलेले आहेत. सात हप्ते म्हणजेच दहा हजार पाचशे रुपये तुम्हाला आतापर्यंत सरकारने दिलेले आहेत. तुम्ही आठव्या हप्त्याची वाट पाहत होता. फेब्रुवारीचा जो आठवा हप्ता आहे तो आठवा हप्ता तुम्हाला अजून जमा झालेला नाही आहे. तर आता हा आठवा हप्ता केव्हा येणार त्याची महत्त्वाची माहिती आपण पाहणार आहोत. सोबतच आता नववा हप्ता पण बघा, आठवा हप्ता आणि नववा हप्ता तुम्हाला एकत्र दिले जाणार असल्याची बातमी आपल्याला पाहायला मिळते. तर संपूर्ण माहिती समजून घेणार आहोत आणि आज रोजी आलेले अपडेट आपण पाहत आहोत. बघा आत्तापर्यंत या योजनेअंतर्गत महिलांच्या खात्यामध्ये एकूण सात हप्ते जमा करण्यात आले आहेत, बरोबर. तुम्हाला सात हप्ते जानेवारीपर्यंतचे पैसे आलेले आहेत का सर्व महिलांना, ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. मात्र आता फेब्रुवारी महिना उलटून गेला तरी देखील आठवा हप्ता खात्यात जमा न झाल्याने लाभार्थी महिलांचं लक्ष फेब्रुवारीच्या हप्त्याकडे लागलेलं आहे. बघा फेब्रुवारीचा हप्ता अजून आलेला नाही आहे, महिलांचं लक्ष लागलं आहे. आता मार्च महिना सुरू झाला आहे, मार्च महिन्याची दोन तारीख आलेली आहे, तरी पण फेब्रुवारीच्या हप्त्यासंदर्भात काही अपडेट नाही. पण काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका, त्याची अपडेट मी घेऊन आलेलो आहे. फेब्रुवारीचा हप्ता तुम्हाला केव्हा मिळेल त्याची अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यामुळे अजिबात काळजी घ्यायचं नाही. बघा फेब्रुवारीचा हप्ता कधी जमा होणार असा प्रश्न सर्वांनाच पडलेला आहे, बरोबर आहे, तुम्हाला पण पडला आहे. आता याबाबत एक मोठी अपडेट समोर आली. बघा आत्ताची सर्वात मोठी अपडेट या ठिकाणी समोर आलेली आहे फेब्रुवारीच्या हप्त्याच्या संदर्भात. काय माहिती आहे ती आपण पाहूया. फेब्रुवारीचा हप्ता वेळेत जमा होणार होता, मात्र काही तांत्रिक कारणांमुळे हप्ता मिळण्यास विलंब झालेला आहे. बघा लक्षात घ्या, फेब्रुवारीचा जो हप्ता आहे तो वेळेतच जमा होणार होता, पण काही तांत्रिक कारणांमुळे हा जो काही हप्ता आहे तो मिळण्यास विलंब झाला. राज्याच्या वित्त विभागाकडून आठव्या हप्त्यासाठी महिला आणि बालविकास विभागाला तीन हजार चारशे नव्वद कोटी रुपयांचा निधी जो आहे तो वितरित करण्यात आल्याची माहिती समोर आलेली आहे. बघा तीन हजार चारशे नव्वद कोटी रुपये अर्थ विभागाने अर्थ खात्याने त्या ठिकाणी महिला व बालविकास विभागाला पाठवले. आता महिला व बालविकास विभागाला का, तर लाडकी बहीण योजना महिला व बालविकास विभागामार्फत राबवली जाते, सर्व महिलांनी लक्षात घ्या, ठीक आहे. तर आता या मंत्रालयामार्फत ही जी काही योजना आहे ती राबवली जाते महिला व बालविकास विभागामार्फत. तर त्या विभागाला तीन हजार चारशे नव्वद कोटी रुपयांचा जो निधी आहे तो वर्ग करण्यात आलेला होता, वितरित केलेला होता वित्त विभागाने.
पण काही तांत्रिक कारणं होते बघा, काही तांत्रिक अडचणी आलेल्या आहेत पैसे पाठवण्यासाठी, त्या अडचणींमुळे. आणि दुसरं म्हणजे महिलांची तपासणी सुरू आहे, तपासणी सुरू आहे, त्या महिलांच्या यादीमधून नावं नावं जी आहेत ती नावं ह्या ठिकाणी डिलीट केली जात आहेत यादीमधून, त्यामुळे त्या ठिकाणी विलंब झालेला आहे, वेळ लागलेला आहे. आता बघा, त्यामुळे आता फेब्रुवारीचा हप्ता लवकरच हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात होणार आहे. आता हा हप्ता केव्हा जमा होईल त्याची अपडेट पाहत आहोत. बघा, सर्वात मोठी अपडेट आणि सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळते सोमवारपासून म्हणजेच तीन मार्चपासून फेब्रुवारीचा हप्ता लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात होऊ शकते. बघा काय म्हटले, सोमवारपासून, उद्या सोमवार आहे, आज रविवार आहे, बँका बंद आहेत, उद्या सोमवार आहे, बँक पण सुरू आहे. बघा उद्या सोमवार आहे आणि बँक पण सुरू आहे, त्यासोबतच उद्याची तीन तारीख आहे, तीन मार्चपासून तीन मार्चपासून सर्वच्या सर्व महिलांना लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात हा जो काही हप्ता आहे तो जमा होण्यास सुरुवात होऊ शकते अशी माहिती समोर आली आहे, अशी समोर आलेली बघा, अशी समोर माहिती येत आहे. तर तुम्हाला उद्यापासून पैसे जमा व्हायला शक्यता आहे, त्या ठिकाणी उद्यापासून जमा होऊ शकतात. त्यामुळे आता या महिन्यात फेब्रुवारीचे दीड हजार आणि चालू महिन्याचे दीड हजार रुपये असे एकूण तीन हजार रुपये लाडक्या बहिणींना मिळण्याची शक्यता आहे. बघा फेब्रुवारीचे पण दीड आणि मार्चचे दीड, म्हणजेच तुम्हाला बघा सुरुवातीलाच तुम्हाला ह्या ठिकाणी तीन हजार रुपये जर दिले तर सर्वात मोठी खुशखबर तुमच्यासाठी, फेब्रुवारीचा हप्ता जरी तुमचा उशिरा झाला तरी तुमच्यासाठी आनंदाची बातमी, कारण मार्चचे पैसे तुम्हाला लवकर दिले जाणार आहेत. तर अशा पद्धतीची सर्वात मोठी खुशखबर आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली अतिशय महत्त्वाची माहिती होती. पुढे पहा, आता एकवीसशे रुपये कधी मिळणार? दरम्यान आमचं सरकार जर पुन्हा सत्तेत आलं तर आम्ही लाभार्थी महिलांना पंधराशे रुपयांच्या ऐवजी एकवीसशे रुपये देऊ अशी घोषणा विधानसभा निवडणुकीवेळी महायुतीकडून करण्यात आली होती. आता राज्यात पुन्हा एकदा महायुतीचं सरकार आलेलं आहे, त्यामुळे आता पुन्हा एकवीसशे रुपये कधी मिळणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. बघा एकवीसशे रुपयांची घोषणा केली होती पण एकवीसशे रुपये अजून दिलेले नाही आहेत. आता हे एकवीसशे रुपये कोणकोणत्या महिलांना पाहिजे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये सांगा, कारण बघा एकवीसशे रुपयांची मागणी तुमची अत्यंत गरजेची आणि एकवीसशे रुपये देणार असल्याचं महायुती सरकारने आश्वासन दिलं होतं, पण अजून त्या संदर्भाची घोषणा केलेली नाही आहे. तर विधानसभेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर हा वाढीव हप्ता लाभार्थी महिलांना मिळण्याची शक्यता आहे. बघा आता हा हप्ता जो आहे तो विधानसभेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतरच तुम्हाला मिळू शकतो अशी शक्यता आहे. दुसरीकडे ज्या महिला या योजनेच्या निकषात बसत नाहीत त्यांना या योजनेतून वगळण्यात देखील आलेलं आहे. ज्या योजना ज्या महिला या योजनेमध्ये पात्र नाही त्या महिलांची नावं जी ती वगळण्यात देखील आलेलं आहे. मात्र ज्या महिला निकषात बसतात त्यांना पैसे मिळत राहतील असंही स्पष्ट करण्यात आले. ज्या महिला योजनेसाठी पात्र आहेत, ज्या महिला पात्र आहेत त्यांना पैसे मिळतील, पात्र महिलांना पैसे मिळतील मिळतील आणि ज्या महिला पात्र नाही त्यांना पैसे मिळणार नाहीत. ठीक आहे, तर अशा पद्धतीची संपूर्ण माहिती समोर आलेली आहे. सर्व माहिती आपण पाहिलेली बघा, आज रोजी आलेल्या सगळ्या अपडेट मी तुम्हाला सांगितले. काय तर तुम्हाला फेब्रुवारीचा हप्ता, ज्या हप्त्याची तुम्ही वाट पाहत होता तो हप्ता तुम्हाला पंधराशे रुपयांचा येऊ शकतो तीन मार्चपासून. सोबतच मार्चचे पण पैसे दिले जाऊ शकतात, मार्चचे पण पंधराशे रुपये दिले जाऊ शकतात, म्हणजेच तीन हजार रुपये तुम्हाला एकत्र मिळू शकतात तीन मार्चपासून म्हणजेच उद्यापासून. आणि एकवीसशे रुपयाच्या संदर्भात पण माहिती आपण पाहिली, अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये एकवीसशे रुपयाची जी काही घोषणा आहे ती होऊ शकते आणि तुम्हाला एकवीसशे रुपये मिळू शकतात. तर संपूर्ण माहिती आपण पाहिली. सर्वांना व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.